माण तालुका म्हटले की सर्वांना आठवतो तो या तालुक्यातील दुष्काळ. या तालुक्यातील दुष्काळी परिस्थितीमुळे अनेकदा येथील मेंढपाळ पोटापाण्यासाठी नेहमीच भटकंती करीत असतात. मात्र याच दुष्काळी माणच्या मातीने राज्याच्या प्रशासनाला अनेक अधिकारी दिले आहेत. या मातीतील अनेक अधिकारी प्रशासनात कार्यरत असताना आणखी या अधिकाऱ्यांच्या यादीत नव्याने वाढ झाली आहे. नुकत्याच लागलेल्या राज्यसेवा आयोगाच्या परीक्षेत म्हसवड पालिका हद्दीतील दोन विद्यार्थ्यांनी आकाशाला गवसणी घालणारे यश संपादित केल्याने माणच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला. या यशस्वी विद्यार्थ्यांचा पालिकेचे मुख्य अधिकारी डॉक्टर सचिन माने यांच्या हस्ते गौरव करण्यात आला.
नुकत्याच लागलेल्या राज्यसेवा आयोगाच्या परीक्षेत म्हसवडच्या दोन एक युवक युवतींनी घवघवीत असे यश मिळवलेलं आहे. आज या युवक युवतींचा या मासाळवाडीच्या विद्यालयात सत्कार करण्यात आला. हे यश त्यांनी कसं मिळवलं आणि यासाठी त्यांनी काय प्रयत्न केले, आज आपण जाणून घेणार आहोत. अक्षता, सर्वप्रथम तुझं अभिनंदन. तू या परीक्षेत मोठं यश मिळवलेलं आहे आणि हे यश मिळवताना विरकरवाडी गावचंही नाव मोठं केलेलं आहे. काय सांगशील या यशाबद्दल?
माझ्या यशाबद्दल सांगायचं म्हणजे सर, मी कोणतेही क्लासेस लावलेले नाहीयेत. मी सेल्फ स्टडीनच अभ्यास केलाय. मला फक्त दोन गायडन्स होते, ते प्रॉपर गायडन्स होते. पण म्हणजे तुम्हाला या क्षेत्रात उतरायचं असेल तर तुम्हाला प्रॉपर गायडन्सची खूप गरज आहे. आणि ते म्हणजे ज्यांनी आधीच या राज्य म्हणजे ते आधीच सेवेत आहेत महाराष्ट्र शासनाच्या, त्यांनीच मला मार्गदर्शन केलं की कसा अभ्यास करायचा. कितीही म्हणले म्हणजे त्यांनी मला आधी सांगितलेलं की तुला कोणतीही अडचण आली तरी तू आम्हाला निर्भीडपणे म्हणजे केव्हाही सांग, संपर्क साध आणि विचार की काय तुझ्या अडचणी असतील, पेपराशी संबंधित असतील आणि दुसऱ्या जरी काही अडचणी आल्या तरी सुद्धा तू आमचा म्हणजे आम्हाला विचार, आम्ही तुला नक्की सल्ला देऊ कोणत्याही वेळ न बघता आमची.
खरं तर या परीक्षेची पूर्वतयारी राज्यातील अनेक विद्यार्थी वर्ग करत आहे आणि हे यश सर्वांनाच मिळत नाही. ही यश जी मिळालेलं आहे यासाठी तू खडतर परिश्रम घेतले, पण तू ही जी परीक्षा देण्यासाठी अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी प्रयत्न करतायत, यांच्यासाठी तू काय सांगशील?
त्यांना फक्त एवढंच सांगेन की जर तुमचं स्वप्न असेल ना तर तुम्ही कोणत्याही परिस्थितीत या परीक्षेतून बाहेर पडू नका. तुम्ही प्लॅन बी ठेवा. असं नाही की फक्त तेच करतोय आणि अपयश आलं की माणूस खचून जातो. त्यामुळे प्लॅन बी तुम्ही ठेवा की जरी अपयश आलं तरी ते करत करत तुमच्या प्लॅन बी वर काम करत करत तुम्ही तुमचं स्वप्न साकार करू शकता. आणि कितीही अडचणी आल्या तरी माघार घ्यायची नाही. ज्या लोकांची स्वतःची स्वप्न आहेत, म्हणजे दुसऱ्या कोणाचं असेल की माझ्या आईला वाटते, वडिलांना वाटते म्हणून मी नाही, तुम्हाला स्वतःला वाटत असेल तर त्या क्षेत्रात उतरा. कारण दुसऱ्यांचे स्वप्न असेल तर आपण एवढं काम करू शकत नाही. आपल्या स्वतःचं स्वप्न असेल तर आपण ते नक्की साकार करू शकतो.
या ठिकाणी दुसरे सत्कार मूर्ती विक्रम शिंगाडे आहेत. खरं तर ते सॉरी, विक्रम शेंडगे आहेत. खरं तर ते दिव्यांग आहेत. त्यांनी दिव्यांग गटातून मोठी रँक संपादित करून हे यश मिळवलेलं आहे आणि हे यश मिळवताना त्यांनी आज या ज्या शाळेत शिकले त्या शाळेत त्यांचा सत्कार झालेला आहे. काय सांगाल, तुम्हाला आज कसं वाटतंय?
मला आज खरंच खूप मोठा आनंद होतोय. माझ्या स्वप्नात कधी झालं नव्हतं की मी ज्या शाळेत शिकून गेलो त्या शाळेत माझा एवढा मोठा सन्मान होईल.
विक्रमने ज्यावेळेस हा निकाल लागला त्यावेळेसच सांगितलं की खरं तर हा एक मेंढपाळाचा मुलगा आहे आणि याचे आईवडील सतत मेंढरामागे जात असतात. तर आपल्या आईवडिलांची ज्या हात म्हणजे मेंढरा हाकण्यासाठी जी काठी असते ती काठी हातातून काढायची आहे आणि त्यांना एक सुखाचे दिवस आणायचे आहेत अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली होती. तर खरोखर तुम्ही आज त्या दृष्टीनं वाटचाल करत आहात आणि लवकरच या ठिकाणी तुम्ही मानचे प्रतिनिधी, मानचे प्रशासकीय अधिकारी म्हणून यावेत असे अनेकांना वाटत आहे. काय वाटतंय तुम्हाला याबद्दल?
खरंच मी एवढे MPSC exam pass होऊन आता मला यश मिळालं आहे आणि जनते सेवा करण्याची मला संधी मिळाली. त्या संधीचं नक्कीच मी सोनं करेन.
आत्ताच विक्रम आणि अक्षदानं सांगितलेलं आहे की ही जनतेची सेवा करण्याची संधी या निमित्तानं त्यांना मिळालेली आहे आणि भविष्यात ते मानचे प्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी म्हणून जर आले तर नक्कीच यापेक्षाही चांगली संधी, लोकांची सेवा ते करू शकतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. कॅमेरामॅन नागनाथ डोंबेसह महेश कांबळे, राजयोग न्यूज, म्हसवड.